भिजवे मला. जर भेटला माझ्या हाताला, त्याला बांधून ठेवीन उघडाला. जर भेटला माझ्या हाताला, त्याला बांधून ठेवीन उघडाला. डावी मजला आनंद लाला जोड वाट. बाबा तुझ्या नावाची, बाबा तुझ्या नावाची, आता होईल हे गाव घर.
रामराम मित्रांनो, आज अ, मी आलो आहे पडेल येथील अ, श्री साईबाबांच्या मंदिरामध्ये. आज बऱ्याच दिवसानंतर अनंत पाटणकर आणि मी एकत्र आलो. अ, योगायोग असा की आम्ही दोघेही दर्शनाला या ठिकाणी आलो होतो. आणि हे मंदिर आहे, हे मंदिर किती वर्ष झाली या मंदिराला, याची प्राणप्रतिष्ठा कशी झाली आणि पुढे ह्या मंडळाचं नियोजन काय आहे हे देखील तुम्हाला सांगणार आहे. खास करून एक अभिमानाची गोष्ट पडेल गावासंदर्भात सांगताना अशी वाटते की पडेल गावामध्ये वार्षिक जी होतात ती सर्वसाधारणपणे मोठे उत्सव चार होतात. म्हणजे जर आपण वर्षाचा हिशोब घातला तर तीन महिन्याला एक उत्सव केला जातो आणि माझ्या अंदाजाप्रमाणे ह्या सर्व उत्सवांना कमीत कमी अनंत तीन साडेतीन लाख रुपये खर्च येत असणार ना?
सहज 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 अगदी.
कुठले कुठले उत्सव होतात ते देखील सांगतो. पहिल्यांदी बारापाचाचं जे दैवत आहे श्रीदेव रवळनाथ, या रवळनाथ देवाची यात्रा भरते. त्यानंतर आई भावकादेवीची यात्रा भरते. त्यानंतर पडेल कॅन्टीनवरती व्यापारी आणि रिक्षा या संघटनेची एक मोठी पूजा असते, महापूजा.
मोठी मोठी पूजा महा
आणि त्यानंतर चौथा कार्यक्रम या गावातील एक हे साई मंदिरामध्ये होतो, ज्या ठिकाणी साईंचा भंडार असतो. असे हे चार खूप मोठे कार्यक्रम या पडेल गावामध्ये घेतले जातात. अनंत साधारण किती वर्ष झाली असतील हे कार्यक्रम? म्हणजे आपण भावकादेवीची यात्रा आणि रवळनाथाची यात्रा सोडून द्या, कारण ते आपले गावराटीतले विषय.
मला वाटतं चालूच आहे.
पण हे जे दोन उत्सव आहेत ना, असं आपण पडेल कॅन्टीनवरची जर सत्यनारायणाची महापूजा म्हटली तर किती वर्ष आली असतील साधारण?
हां, दहा वर्ष होऊन गेले.
दहा वर्ष होऊन गेली. जवळजवळ एक तप पूर्ण केलेला आहे. आणि थोड्या वेळात आपण या साई भंडाऱ्याला किती वर्ष आली, साईबाबांच्या मंदिराला किती वर्ष आली आणि हे देखील तुम्हाला समजणार आहे. आणि या मंदिराचे किंवा या पडेल गावातील लोकांचा मानस काय आहे ते देखील आपल्याला समजणार आहे. मित्रांनो, दररोज जे व्हिडिओ बनवतो किंवा दररोजचे आपले जे व्हिडिओ पाहताय तुम्ही, ते व्हिडिओ तुम्हाला मार्गदर्शनपर असतात. आज हा विषय वेगळाच आहे. आपण जन्माला आल्यानंतर खास करून आपण जे सर्व भाविक लोक आहोत, हे जन्माला आल्यानंतर काहीतरी आपण जन्माला आल्यानंतर केलं पाहिजे आणि काय केलं पाहिजे त्याचाच आज हा या व्हिडिओतून तुम्हाला एक तुमच्यासमोर मांडतोय की त्यांची संकल्पना या साई मंदिराबाबत काय आहे किंवा त्या मंडळाची काय आहे किंवा पडेल गावाची देखील संकल्पना काय आहे, ते तुम्हाला थोड्याच वेळात लगेच आता मी तुमच्यासमोर त्यांची ओळख देखील करून देतो. या साई मंदिराच्या बाजूलाच बघा, इथे श्री सत्यनारायणाची महापूजा आयोजित केलेली होती आज. आणि आता आपण या साई मंदिराचे जे कार्यकर्ते आहेत किंवा या मंडळाचे जे कार्यकर्ते आहेत, साई भक्त आहेत, आज आपण त्यां त्यांची त्यांचं मनोगत, त्यांच्या भविष्यातल्या योजना, आपल्याला हे मंदिर कसं तयार झालं हे देखील त्यांच्याकडून माहिती करून घ्यायची आहे. तुमचं नाव सांगा.
माझं नाव प्रदीप प्रभाकर गावकर.
हे मंदिर ज्यावेळी सुरुवात झाली ते साई, खास करून कोकणामध्ये साईबाबांची मंदिरं नाही आहेत,
हो, बरोबर.
मग तुमच्या डोक्यात ही कल्पना कशी आली की साई मंदिर कसं बांधावं, कशी काय करावं? हे तुमच्या मंदिर पहिल्यांदा तुमच्या आधी कल्पना कशी सुचली तुम्हाला?
आम्ही एक अकरा बारा पोरं एकत्र होतो आणि आमच्या लहानपणीपासून एक साईंचं भक्तीचं एक वेड होतं आम्हाला. आणि आमच्या इकडे आजूबाजूच्या पंचक्रोशीमध्ये साई मंदिर नाही आहे, तर आपण एक साई मंदिर इथे स्थापन करावं अशी एक आमच्या सर्व मुलांची कल्पना झाली. आणि त्यावेळी तर आम्ही एवढे वयाने पण लहान होतो आणि परिस्थिती पण गरीब होतो आणि आम्ही सर्व जे मुलं होतो किंवा आमचे सदस्य होते ते एकही नोकरीवर नव्हतं. विशेष सांगायचं म्हणजे पण सगळे शाळा सोडलेले होते, नित्य शाळा सोडत होते, काही शाळेत जात होते. अशा परिस्थितीत आम्ही ते मंदिर बांधलं. आमच्या मंदिरात म्हणजे आमच्या मंडळाची अशी परिस्थिती होती, ज्यावेळी मंदिर स्थापन केलं त्यावेळी आमच्याकडे एकही रुपया नव्हता. कशा म्हणजे शून्यातून आम्ही हे उभं केलं. ज्यावेळी मग आम्हाला वाटलं आम्हाला आता कुठेतरी मंदिर बांधायचं आहे, पैसे लागतील, मग यासाठी मंदिर स्थापन करावं लागेल. मग आम्ही मंडळ स्थापन केलं. मंडळ स्थापन करण्यासाठी मग रजिस्ट्रेशन पाहिजे. रजिस्ट्रेशनसाठी सुद्धा आम्हाला जायला सुद्धा ओरसला पैसे नव्हते. मग तो माझ्याबरोबर मी स्वतः आणि संदीप गावकर असे आम्ही दोघं ओरसला जाऊन आम्हाला यायला गाडीसुद्धा नव्हती. एक रुपयाची झुणका भाकर त्यावेळी मिळत होती. एक रुपयाची झुणका भाकर खा घेऊन कणकवली रे एस टी डेपोमध्ये एका रात्रभर झोपलो तिथे. अशा परिस्थितीत आम्ही हे मंदिर बांधण्या बांधण्यासाठी प्रयत्न केला.
मंदिर तुम्ही म्हणजे हा कार्यक्रमाला उत्सवाला सुरुवात किती दोन म्हणजे किती साली केलात?
त्याच्यानंतर आम्ही मंदिर बांधण्यासाठी एक साधारण दोन हजार दोनपासून आम्ही सुरुवात केली होती, दोन हजार दोन हजार तीनपर्यंत. त्यानंतर आमच्याकडे अजिबात पैसे नसल्यामुळे मंदिराचं बांधकाम थोडे दिवस थांबलं होतं. पण इतर गावातले मंदिरांची उद्घाटनं व्हायला लागली. आम्हालासुद्धा खूप वाईट वाटायला लागलं त्यांचं बघून. त्यांची मंदिरं पाठवून पूर्ण झाली, पण आमचं मंदिर होत नाही, आमची एवढी संकल्पना असूनसुद्धा. तर त्यासाठी मग आम्ही एक जोर केला. मग आम्हाला गावातले दानशूर व्यक्ती मिळाले. मग एकाला आम्ही मूर्तीसाठी शब्द घातला. मूर्तीच्या बैठकीसाठी एक Manik Dalavi म्हणून एक व्यक्ती होती, त्याला आम्ही शब्द घातला, तू आम्हाला बैठक करून दे. मूर्ती आम्हाला वामन काका बोडस याने उपलब्ध करून दिली. असं एक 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 दरवाजा आम्हाला आमचे ना सर नारकर सर यांनी दिला. असे एक एक वस्तू देऊन त्या मंदिराचं आम्ही ओपनिंग दोन हजार चारमध्ये केलं. आणि त्यापासून मग हळूहळू हळू आता ह्या स्थितीपर्यंत आम्ही मंदिर नेऊन पोचवलं आहे. म्हणजे मंडळ
मन मंडळ मंदिराचं हे मंडळ जे आहे हे रजिस्टर किती साली झालं? रजिस्ट्रेशन तुमचं किती साली पूर्ण आलं?
दोन हजार साधारण तीनमध्ये झालं आहे आमचं.
रजिस्ट्रेशन पूर्ण आलं. मित्रांनो, इच्छाशक्ती जर दांडगी असली तर आपण काही करू शकतो याचं मूर्तिमंत उदाहरण आता गावकऱ्यांनी सांगितलं आहे. पाठीमागे आज आपण बघतोय हे साईबाबा तरुण मित्र मंडळ यांचे हे आज काही ठराविक लोक या ठिकाणी उपस्थित आहेत, कारण बाकीची जी माणसं आहेत ही सगळी कार्यक्रमाच्या निमित्तानं स्टेजवरती तयारी करतायत आणि आज आपण थोडकेच हे कार्यकर्ते या पुढ्यात बसलेले आहेत.
तुम्ही तुमचं नाव सांगा.
माझं नाव उत्तम गजानन गावकर.
तुम्ही राहता कुठे?
मी आता पहिला इथेच राहायचो, इथेच स्थायिक आहे. आता मी सध्या मुंबईला पंचवीस तीस वर्ष राहत आहे.
बरं, तुमचं नाव सांगा.
माझं नाव जितेंद्र यशवंत लोके. मी राहायला ह्या गावातच आहे, पडेल गावामध्ये. पण सध्या मी राहायला तिथलाच स्थायिक आहे, पण नोकरी संदर्भासाठी मी मुंबईला राहतो.
तुमचं नाव सांगा.
विलास अनंत गावकर. मी इथेच राहतो, पडेलमध्ये इथेच राहतो.
पडेलमध्येच.
ही आमचीच जागा सगळी.
तुमचं नाव सांगा.
परेश परशुराम गावकर.
पडेलमध्येच.
पडेलमध्येच.
संदीप रघुनाथ गावकर. कामानिमित्त आता मी डोंबिवलीला असतो, पण स्थायिक इथलाच आहे.
तुमचं नाव सांगा.
मी प्रशांत चंद्रकांत गावकर, स्थानिक या गावातलाच, पण आता मुंबईमध्ये असतो कामानिमित्त.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव शरद रघुनाथ गावकर. मी कामानिमित्त मुंबईला असतो. हे गाव माझं हेच आहे.
माझं नाव सुधीर यशवंत गावकर. मी गावीच असतो.
तुम्ही करता काय? व्यवसाय काय तुमचा?
व्यवसाय माझ्या शेती आहे.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव संजय रघुनाथ गावकर. मी इथला स्थायिक असून मी इथे शेतकरी आहे.
मित्रांनो, प्रत्येकजण आपापला वेळ काढून या ठिकाणी हा दरवर्षी आता सांगितल्याप्रमाणे माझ्या अंदाजाप्रमाणे एक वीस वर्ष झाली असतील ना, वीस वर्ष साई भंडारा जोमात करतात. आपण सुरुवात साई भंडाऱ्यापासून करूया. मला एक सांगा, लोके तुम्ही सांगा, एक साई भंडाऱ्याला जो प्रसाद दिला जातो ना, आज प्रसाद म्हणजे महाप्रसादासाठी साधारणपणे किती माणसं हजर हजर असतात तिथे?
साधारणतः ह्या महाभंडाऱ्यासाठी प्रसादासाठी गा आपल्या गावातल्या पंचक्रोशीतले चार चार ते पाच हजार लोक याचा लाभ घेतात.
बरं, चार पाच हजार लोकांना जो महाप्रसाद वाटला जातो, तर हा महाप्रसाद तुम्ही वैयक्तिक खर्चातून खिशातून काढून देता की तुम्हाला अजून कोणाची मदत?
आम्हाला जेवढे जेवढे साई भक्त ह्या परिसरामध्ये आहेत, गावामध्ये आहेत, आजूबाजूच्या पंचक्रोशीमध्ये, ते लोक आम्हाला जे दानशूर लोक साई भक्त त्यांच्याकडनं आम्हाला महाप्रसादाचे वस्तू स्वरूपात आम्हाला त्या मिळतात.
बरं, त्या वस्तू मिळाल्याच्या नंतर मग तुमचं पुढचं नियोजन कसं? म्हणजे तो प्रसाद दिल्यानंतर तुम्ही पंगत लावता की?
आम्ही येणाऱ्या लोकांसाठी इथे पंगत लावतो, टेबल आणि खुर्च्या लावतो. एका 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 वेळी कमीत कमी शंभर दीडशे लोक ते एका पंक्तीला लोक जेवतात.
आणि मग ते वाट वाटण्याचं काम कोण करतं?
वाटण्याचे काम आमच्याकडे मंडळाचे सर्व कार्यकर्ते जे आहेत, साई भक्त आहेत किंवा आजूबाजूच्या गावातले लोक, आमच्या आमच्या वाडीतले लोक आहेत, ते सर्व करतात.
बरं, तुमचा मानस काय, पुढे तुम्ही काय करू इच्छिता?
आता ह्या ह्या स्थापनेला आम्हाला जो ह्या मंदिराला जवळजवळ आमच्या वीस वीस बावीस वर्ष झाली आहेत. तर आमचा आता पुढचा आमचा आमचा मानस आहे की नाही, हा हा प्रतिशिर्डी टाईप आम्हाला हा मंदिर आता रिनोव्हेट करायचा आहे ह्याच जागेवर. कारण ह्या मंदिरात बरेच वर्ष झाल्यामुळे काही लिकेज आहेत, काही काही गोष्टी अधुऱ्या झाल्या आहेत आमच्याकडनं. तर आमचा असा एक उद्देश आहे की प्रति शिर्डी टाईप आम्हाला ह्या ह्या वास्तूमध्ये जीर्णोद्धार नवीन करायचा आहे मंदिरात. त्यासाठी आमचं लोकांना साई भक्तांना असं आव्हान आहे की त्यांनी जेवढे साई भक्त आहेत, दानशूर लोक आहेत, त्यांनी ह्या मंदिरासाठी आम्हाला वस्तू स्वरूपात, रोख स्वरूपात किंवा डोनेशन स्वरूपात काही गोष्टी दिल्या तर तर आमचा हा मानस पूर्ण होऊ शकतो.
पाठीमागे जे बॅनरवरती आपण आता मंदिराचं चित्र बघतोय,
आम्ही आम्ही ह्या मंदिरासाठी आमचा एक अकाउंट केले का केलं आहे साईबाबा तरुण मित्र मंडळ म्हणून, आणि त्याचा क्यू आर कोड आम्ही जनरेट केलेला आहे. बँक ऑफ इंडियामध्ये आमचं अकाउंट्स आहे. ज्या लोकांना काही लिगली ट्रान्सफर पैसे करायचे त्या ह्या माध्यमातून ते डिजिटल माध्यमातून ते लोक करू शकतात.
नाही पण तुम्ही जे मंदिर बांधणार आहात ते पाठीमागे जे मंदिर दिसतंय तुम्ही आता डिझाईन करून ठेवलीत, तसं मंदिर तयार करणार काय?
हो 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 हां, ते म ते मंदिराचं आमचं मॉडेल आहे, ते नियोजित आहे. सप सपोज आम्हाला
हे भविष्यात भविष्यात पडेल गावात तुम्हाला असं मंदिर उभं राहायचं, तुमचा बजेट साधारण किती लाखापर्यंत आहे?
उभं उभं राहायचं आहे. साधारणतः आमचा बजेट आहे जवळजवळ एक ते दीड करोडचा बजेट आहे आमचा.
एक ते दीड करोडचा बजेट आहे.
हां,
बरं, जसं साई शिर्डीला म्हणजे शिर्डीच्या तत्वावरती आज तुम्ही आजपर्यंत जे इथपर्यंत आलात, म्हणजे भंडारा म्हणजे साईंचा जो भंडारा म्हणजे प्रसाद म्हणजे साईबाबांचा स्पेशल भंडारा दिला जातो, तर त्या भंडाऱ्याचं वाटप पण जसं शिर्डीला होतं तसंच या ठिकाणी होतं. तुम्हाला गावातील लोक तर दरवर्षी मदत करतातच. आता साईबाबांच्या दरबारात जसा महाप्रसाद दिला जातो त्याच प्रकारे म्हणजे महाप्रसाद साईबाबांचा खास करून भंडारा म्हटला जातं, बरोबर ना? मग त्याच प्रकारचा तुम्ही इत इथपर्यंत नियोजन करताय. आता मला सांगा, साईबाबांच्या या मंदिरात जेव्हा म्हणजे मूर्ती आणण्यापासून मूर्ती बसवल्यानंतर आणि त्याच्यानंतर कालांतराने प्रत्येकाचे काही त्या अनुभव अनुभूती प्रत्येकाला काही वेगवेगळ्या आल्या आहेत का, मला ते सांगा बघू जरा.
हो, नक्कीच ना. काही काही लोकांना आमच्या मंडळातील काही आमचे पदाधिकारी आहेत, साई भक्त आहेत, त्यांना ह्या काही अनुमती त्या त्या संदर्भात विलास गावकर तुम्हाला काही गोष्टी सांगतो.
या मंदिरात मूर्ती बसवल्या आम्ही. मूर्ती शिर्डीला नेली, शिर्डीला नेली, बाबांचे म- समाधीवर ठेवली. त्या परत त्यांनी तिथल्या भटाने पूजा बिजा केली आणि आम्ही रिटर्न ब्राह्मणाने. त्याच्यानंतर आम्ही शिर्डीहून आणताना जेव्हा नेली तेव्हा हलकी होती आणि जेव्हा आणली ना तेव्हा जड झाली. आम्हाला चार माणसांना पा उचलत नव्हती.
आणि जाताना तुम्ही मूर्ती किती जणांनी नेला होता?
दोन माणसांनी नेली होती आणि ज- येताना आम्हाला चार माणसांना आणला तर उचलत नव्हती शे- मूर्ती.
इतकी जड झाली होती
हा, एवढी जड झाली होती. आणि तिथे एक माणूस आला आणि तो म्हणतो मला बाबा दिसत, मी रोज जात होतो तेव्हा तो गडावर लोळायला लागली तिथे. त्यांनी पेढे किंवा बा- हार बीर आणले आणि मग मूर्ती आम्हाला पॅक करायला देत नव्हती त्यावेळी. मग आम्ही कशी तरी त्यावेळेला आतमध्ये जाऊन पॅक केली आणि गाडीत टाकली.
ही आता मंदिरात जी विराजमान आपण मूर्ती बघितली आहे ती
हा, ही मूर्ती, ही मूर्ती. आणि त्याच्यानंतर लो- भक्त लोक येतात, ते नवस बोलतात, त्यांना पावतात. त्यांनी अं, घंटा बिंटा बांधले, अं, पेढे नवस दिले लोकांना, भरपूर लोकांना. जे चालत नव्हते ते पण चालत तिथपर्यंत आले. देवा म्हणजे साईबाबा पावतात सर्वांना.
तुमचा तुमचा अनुभव काय?
माझे अनुभव मी जसे मगाशी सांगितलं तसं ज्यावेळी आम्ही मंदिर म्हणजे मूर्ती स्थापन करायची म्हटली, म्हणजे हे आता दोन महिने राहिले होते आणि दोन महिने ज्यावेळी राहिले त्यावेळी मूर्ती कुठल्याही परिस्थितीत अगदी नाही झालं तर प्लॅस्टर ऑफ पॅरिसची तरी बसवायची, पण मूर्तीचं उद्घाटन करायचं अशी ज्यावेळी मनात इच्छा बाळगली त्यावेळी संदीप गावकर जास्त माझ्या माझा सहकार्य होता सहकारी होता. तर त्याला पण मी सांगितलं प्लॅस्टर ऑफ पॅरिसची मूर्ती बसवूया, पण ओपनिंग हे यंदा झालंच पाहिजे मंदिराचं. त्यावेळी बाबा माझ्या स्वप्नात समक्ष आले आणि बाबाने काय सांगायचं होतं ते मला सांगितलं. आणि त्यानंतर मग आम्ही ज्या झपाट्याने कामाला लागलो तर त्या त्या परिस्थितीत आतापर्यंत म्हणजे ते स्थापना वगैरे झाली. त्यानंतर मी एक साई दर्शन शिर्डी यात्रा अशी एक ट्रिप मॅनेज करायला लागलो. का तर मी साई भक्त, म्हणजे माझा एक गुरुवारचा कडक उपवास असतो, तर एक साई दर्शन शिर्डी यात्रा साठ लोकांना घेऊन मी शिर्डीला जायचो लो बजेटमध्ये. एखाद्याकडे पैसे नसतील तर त्याला मी फ्री पण फुकट पण घेऊन घ्यायचो, पैसे नाही म्हणून त्याला कधी अडवून ठेवलेलं नाही. अशा रीतीने मी ती ट्रिप दहा वर्ष चालू केली. मग त्यावेळी पहिल्या वर्षी ट्रिपला गेलो, त्या वर्षी एक मला तिथे एक बाई आली आणि त्या सा सहा सात गुरुवार आठ गुरुवार दहा गुरुवार नऊ गुरुवारचं हे केलं, व्रत केलं होतं त्याने आणि एक पुस्तक दिलं माझ्या मला माझ्यासमोर, पाया पडले. तर माझं मला लग्न होऊन दहा वर्ष झाली होती. तर मी बाबांना सांगितलं मी तुझ्या शिर्डी दर्शनाला आत्ता आलो आहे, मी तुझ्याकडे काही मागत नाही, मला मी पुढच्या वर्षी तुझ्या दुसरी ट्रिप घेऊन येईन, त्यावेळी मला मग आनंदाची गोष्ट मला समजली पाहिजे. मग त्याप्रमाणे मला माझ्या बायकोला दिवस गेलेले होते दुसऱ्या वर्षी, आणि तिसऱ्या वर्षी ज्यावेळी झाली त्यावेळी मला तिसऱ्या वर्षी मुलगा झालेला होता.
अ, साईबाबांचा मंत्र अ, श्रद्धा सबुरी आणि श्रद्धा सबुरीचा फळ अ, या ठिकाणी ह्यांना मिळालेला आहे. आणि आता आपण आणखी अजून एकाचा अनुभूती विचारूया.
मी संदीप गावकर या मंडळाचा सुरुवातीपासूनचा सदस्य आहे. माझा एक साईबाबांच्या स्थापनेच्या वेळी ज्यावेळी आम्ही कळस चढवत होतो, कळस कळसाचं काम होत करत होतो, त्यावेळी एक मोठा कळस आम्ही बांधला होता जो जवळजवळ पन्नास साठ लोकांना पण तोलला नसता, म्हणजे कसा कसा आम्ही नेला. पण वरती गेल्यावरती ज्यावेळी कळस बसवायचा होता, म्हणजे ते ह्याचं दगडाचा कळस, प्लॅस्टर ऑफ पॅरिस का दगडाचा होता, तो एकदम तुटत आलेला, म्हणजे रशी नसताना पण तो कळस तिथे थांबलेला होता. ही एक माझी अनुभूती आहे. जर तो कळस जर खाली पडला असताना यावेळी पन्नास साठ लोक जर काम करत होते त्यावेळी त्यांच्यावर पडला असता तर ती मोठी दुर्घटना झाली असती. पण कसं ते बाबांच्या ह्याने ते सगळं व्यवस्थित झालं. दुसरं, ज्यावेळी मी मंदिर आमचं स्थापनेचा माझ्या मनात विचार आला त्यावेळी मी तर छोटा होतो, म्हणजे साधारण माझ्या पंधरा सोळा वर्षाचा होतो त्यावेळी. त्यावेळी माझ्या मनात आलं की अरे आज समाजामध्ये हिंदू मुस्लिम सगळे लोक धर्माधर्मात भांडत आहेत. त्यावेळी मला वाटलं की अरे साईबाबा तर सबका मालिक एक आहे, मग तिथे कुठलाही जात धर्म पंथ पाळला जात नाही, बघितला जात नाही, जो तो म्हणतायत सबका मालिक एक आहे, सबका मालिक एक आहे. म्हणून मला जास्त त्याच्यामध्ये इंटरेस्ट क्रिएट झाला की बाबा आपण पण हे जे जाती जातीत भांडणं आहेत, ज्या काही विषय आहेत, तर साईबाबांकडे आज प्रत्येक जातीतले प्रत्येक धर्मातले लोक येऊन सगळं गुन्ह्यागोविंदाने त्या शिर्डीमध्ये आणतात आणि कोणाला पण बोललं की तुम्ही हिंदू आहात, मुसलमान आहात की किंवा कुठच्या पण धर्माची, तिथे एक जात ही बघितली जात नाही कुठचीच. तर मला तो विषय मला आवडला म्हणजे साईबाबांचा, की क- कसं असतं माहिती आहे की नॉर्मली लोक कसं म्हणायचे त्यावेळी, मी ज्यावेळी लहान होतो, अरे हा हिंदू धर्माचा, हा मुस्लिम धर्माचा, हा जैन धर्माचा. पण साईबाबा एक असे आहे, असं एक दैवत आहे इथे जात धर्म पाहिला पा- पा- बघितला जात नाही. ग्रामीण भागात आम्ही ब्लड डोनेशनचा आमचा एक माणूस आहे, त्याच्या व्यतिरिक्त जी वृद्ध आहेत त्यांना चष्म्याचे कॅम्प किंवा खरोखरच या ग्रामीण भागात अशी परिस्थिती आहे की आरोग्यसेवा मिळत नाही, त्या आम्ही मोफत देण्याचा प्रयत्न करणार आहोत. यापुढील आमचं हे विजन आहे. प्लस आमचं डोळ्या चष्म्यांसाठी कॅम्प लावणं किंवा शुगर चेक करणं, छोट्या छोट्या गोष्टीसाठी आज आम्हाला पडेलवरून देवगड किंवा कणकवली किंवा मुंबई या शहरामध्ये जावं लागतं, तर जेणेकरून त्या लोकांचा पैसा आणि वेळ वाचेल. कारण इत इथला जो आमची माणसं आहेत ही सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातली आहेत. हा आमचं एक मोठं विजन आहे याच्यासाठी. आणि आम्ही भविष्यात आमचं दरवर्षी कॅम्प, ब्लड डोनेशन कॅम्प किंवा I camp किंवा शुगर चेक हे छोटे मोठे कॅम्प आम्ही घे घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि ह्या हे सर्व सहकार्य आम्हाला लोकवर्गणीतून मिळतं आणि याच्यापुढे पण मिळेल. सर्व साई भक्तांकडून हे आम्हाला सगळं मिळतं आहे. आणि याच्या व्यतिरिक्त आमचं पुढचं विजन असं आहे की आमचं हे व्यवस्थित ज्यावेळी पूर्ण होईल त्यावेळी आम्ही छोटे छोटे अन्नछत्र आम्ही चालवणार आहे. म्हणजे ज्या जे अनाथ असतात, ज्यांना अन्न मिळत नाही, त्यांना आम्ही अन्नदान आठवड दर गुरुवारी आम्ही अन्नदान चालवण्याचा कार्यक्रम करणार आहोत. दर गुरुवारी छोटे कॅम्प्स किंवा अन्नदान अशा लोकांना आम्ही लोकवर्गणीतून स लोक लोकांच्या पैशातून किंवा भक्तांची जेवढी आम्ही आमचं फक्त आम आमचं फक्त एकही एकच विजन आहे की इथला ग्रामीण भागातला जो शेतकरी वर्ग आहे त्यांना साईंच्या मार्गाने, साईंच्या विचाराने चालणारी पिढी आम्हाला क्रिएट करायची आहे.
मग तुम्ही
व्यसनाधीनता जी आहे समाजात ही कमी करायची आहे. इथला आजचा तरुण जो आहे, तरुण वर्ग जो व्यसनांकडे जात आहे त्यांना आम्हाला भक्ती मार्गाकडे घेऊन येऊन त्यांचा विकास करायचा आहे, त्यांच्या मेंटली त्यांना फिट करायचं आहे. म्हणजे कसं एक एकदा तुम्ही ह्या मार्गामध्ये आला, भक्ती मार्गामध्ये आलात की हळूहळू व्यसनाधीनता कमी होणार. हे आमचं विजन आहे. ह्या हे मंडळाचं आमचं विजन आहे. हे एवढंच सांगून मी माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद. मित्रांनो, साईबाबा मित्रमंडळ पडेल यांची भविष्यातील संकल्पना, समाजाबद्दल ते काय करू इच्छितात याचं तुम्हाला आता थोडक्यात माहिती तर मिळालेली आहे. मी तुम्हाला यामध्ये त्यांचा बँकेचा नंबर, बँकेचा पासबुकचा नंबर तर मिळ देणार आहे, त्याबरोबर क्यू आर कोड देखील मिळ देणार आहे. जेवढे जेवढे साई भक्तच नव्हे तर जेवढे जेवढे दानशूर व्यक्ती असतील त्या सर्वांना माझी अशी नम्र विनंती आहे. माझे आतापर्यंत मी कधीच माझ्या सबस्क्रायबरांना किंवा व्ह्युअर्सना देखील ही अपेक्षा व्यक्त केली नव्हती की तुम्ही कुठे डोनेट करा, पण आज अशा ठिकाणी डोनेट करणं हे गरजेचं आहे. तुमच्या यथाशक्ती जेवढे पैसे तुम्हाला डोनेट करता येतील तेवढे पैसे या गावकरवाडीतील म्हणजे पडेल गावातील अ, लोकांना मदत म्हणून डोनेट करा एवढंच सांगतो. आणि आणि आज अ, इथंच थांबतो. तुमची सर्वांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. बोला साईनाथ महाराज की जय.